आम्हाला बाहेर जायचंय फिरायला, त्याच्यामुळं पटपट पट भांडे घासणं चालू आहे. ह्या दोघी बहिणी बहिणी कशा बसल्यात बघा भांडे घासायला.
वर बघणार नाही. कशी बी होऊ दे.
पटपट घासा ग भांडे.
ओ मालकीन साहेब.
दीदी, पटपट घास ना, घास भांडे.
घासते घासते, ये मदत करायला.
घासत आहे.
हे सगळे बारके ह्याच्यात टाक.
हा, माहिती माहिती मला माहितीच होत.
म्हणलं माझ्या जास्त काही माहिती नाही तिला सांगा म्हटलं.
पाहुण्यांना घरी आल्यावर कामं लावायले बघा. भांडीवाली भांडीवाली पळून गेली यांची.
माझ्या जाचाला कंटाळा.
भांडेवालीला जाच कमी झाला म्हणून बहिणीला जाच द्यायला लागली ना.
म्हणजे माझी क्वालिटी आहे, मी सगळ्याला जाच देऊ शकते. बी पॉझिटिव्ह.
चला, आता हे भांडे बिंडे घासून झाले की जायचं बाहेर. थोड्या वेळानं भेटू. चला, बाय.
काय करलीस मनीषा? काय करलीस?
चहा पाणी करते ना आता सगळ्यांना.
बर, कर कर. हे कोण आहे? साई?
चहा चहा घेतला का तुम्ही?
काय चहा घ्यायली मी? साई, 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 चहा पिलीस का?
नाही, ब्रश करायला.
इथे तिथे बाहेर.
ब्रश कर ना मग.
माझ्या मते हं.
अ? नाही, थांब. येतंय का तसं?
नाही, तुमचं बघलं
होय.
लांबून करा लागतं ते, कट करा, लांबून करा लागतं.
हे बघा, टेबल आहे, चेअर आहे, पण बसून खायचं नाही. उभा
काढलं त्याच्यावर साबण.
बसली बघा.
पलीकडे ठेवले.
बसलो आता निवांत खावा. काय खायला? खावा खावा. बघा इथं ना आमच्यात असंच आहे, उचला, फिरा आणि खा.
नको सामान.
हे बिचारी तुम्हाला वाटेल खूप आजारी आहे, पण नाही, अजिबात नाही.
अगं आहे ना बाई, घसा बसला माझा.
हा.
म्हणजे सगळे आम्हाला बघतील किचन नीट करून ये.
ए, चहा प्यालास का?
सिस्टम गाइस, सिस्टम फाड़ देंगे.
हा. मनीषा, कसला चहा केलास?
काय आलं?
साखर कर. उकळणार ठेव ना.
एवढे वर्ष झाले लग्नाचे, पण हिला चहा बनवता येत नाही अजून.
लय वेळचा उकळलाय. तुमचं पातेलं वेगळं आहे, टाकायचं.
कारण बघा, चहा चांगला झाला नाही तर पण पातेलं वेगळं.
नाही.
तुमच्या घरात असंच होतंय का?
तुझ्याकडे कारण बघायचं असं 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 करायचं.
लय वेळचा उकळालाय मी.
इकडचं इकडचं सगळं फिरून दाखव घर बीर सगळं.
बाबा चड्डीवर पॅन घाल.
तिला तो काहीच
तुमची रिया मॅडम, सई मॅडम तोंड धुवायल्या. हे आमचे गॉड फादर. बातम्याशिवाय दुसरं काही जमत नाही. आणि हे आमचे इंजिनियर मॅडम, ज्यांचं सध्या जस्ट प्रमोशन झालं आहे. पार्टी म्हणून आम्ही आज बाहेर चाललोय फिरायला. कुठे घेऊन चाललीस दीदी पार्टीला?
फ्रोझन मॉलला जाऊया आपण.
कुठल्या प्रोझन बोलला?
औरंगाबादच्या.
ओके.
कारण क्रिसमस आज डेकोरेशन पण असेल आणि लेकरांना खूप छान वाटेल.
अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दीनिमित्त अमरावतीमध्ये अटल दौडचं आयोजन करण्यात आलं. अटल दौड ही राज्यस्तरीय हाफ मॅरेथॉन असते.
हे आमचं अंबडचं घर आहे. आमचं म्हणजे माझ्या बहिणीचं.
ओके ओके. चार्जर कुठं?
हे असं असतं मिडल क्लास फॅमिलीचं घर.
अच्छा ठीक आहे.
जिथं तिथं रमना, जिथं तिथं रमना.
अच्छा ठीक आहे, समज गया.
हे दाखवतात का?
रमणा करा पण हिला सोडू नका.
ओ my God. Riya म्हणती रमना करा पण हिला सोडून करा मला. हा.
हॅलो सर्वांना नमस्कार. आम्ही आज अंबड तालुक्यामध्ये आलो. अंबड तालुकाच आहे ना? अंबड तालुक्यामध्ये आम्ही आज जाणीवंताचं मंदिर बघण्यासाठी आलो. आणि ह्याचा ऐतिहासिक पूर्ण माहिती मला नाही. बरेच लोक इथं आज दर्शन घेण्यासाठी आले. या या, चला. हे बघा बघ गाड्या दाखवा ना. तिथं विचारायचं त्या लोकांना विचार कसं
त्याचं पोट दुखायले मग.
होय.
इकडे उघड चाललं. लक्षाचा विषय नाही, त्याचं पोट दुखायले.
त्याला पोट नाही दुखत, त्याला स्कूटी चालू दिली ना दीदीने म्हणून.
त्याने कधी आपल्याकडे लक्ष दिलं का?
तिकडेच हे का त्यांचं.
बस का मम्मी?
बसतो.
आमची पूर्ण फॅमिली.
इकडे बघा मम्मी. मम्मी इकडे शरीर करा.
मई.
इकडं हे बघा, डोंगर किती सुंदर आहे बघा. इकडं खूप बघण्यासारखं चांगलं आहे दृश्य इकडचं.
तिथं शौचालय आहे. धरे तुझं शिंकर.
काहीच केलं नाही अजून मी.
मंदिर व्हिडिओ करायला इथं विचारलं होतं ना त्या दिवशी. बाथरूम सुद्धा केलं होतं. इथं भोत सगळ्याला माहिती असतं ते.
तिकडे गेलो की तिकडून
आणतो का इथं?
मनीषा, चल, मी यायले ना. कुठे कुठे आलोय आपण? कुठे आलो?
चला.
तुम्ही एंट्री करता सई सई एंट्री करताना मम्मीची.
हे ना.
कधीही मंदिरामध्ये चढताना उजवा पाय उजवा पाय ठेवायचा.
हा.
मंदिरात कसे चढतात हे मी शिकवते आज तुम्हाला. आणि
ते साडी कशी घालायची?
हो, त्यालाच मी मंदिरात कसे चढतात, डोक्यावर ही ओढणी घ्यायची, अशी करायची, पडू नये म्हणून.
इन्स्पायर झालात का तुम्ही? खूप इन्स्पायर.
पडलीच तरी प्रॅक्टिस. उजवा पाय, समोर कोणी असेल तर ढकलून द्यायचं.
प्रिया जा पुढे. भारतीय प्रोसेस नुसार चालायचं कधी चालताना.
आणि या.
हो बाबा, यांना होते ना. नाही मग शूज काढ.
मम्मी, चला, तुम्हाला वेळ लागते.
पण स्वागताला कुत्र थांबले का?
हो, अंगावरच असते जे, त्याला काहीच म्हणायचं नाही.
चप्पल कुठं सोडायचं?
खाली.
लक्षातच नाही माझ्या. एकदा माहिती विचारायचं.
खूप छान आहे.
खूप सुंदर काढ. बाहेर येत आहे संजू, बाहेर येताना घ्यायचं, मध्ये जाऊ नका.
हा हा, चला.
बाहेर येताना घ्यायचं सगळं बाहेरचं.
सौंदर्य एवढं सुंदर आहे इथलं जांबुवंत मंदिराचं. पहिल्यांदाच आम्ही इथं व्हिजिट करतोय आणि गुफेसारखं एवढं छान स्ट्रक्चर आहे. ही माझी आई आहे, हे हिमांशू, हा वैभव. चला चला चला, गुफेमध्ये आता प्रवेश करतोय.
म्हणलं का दादा?
हा, लागलं का?
ए, बसून काय पुरी बसून बसून लागे संजू.
हो हो हो.
तुम्ही इकडे बसा, इकडे बसा तुम्ही.
होय, तुमचं बरोबर आहे.
एका कुटुंबातलेच
जांबुवंताची मूर्ती बघा, दर्शन घ्या तुम्ही. जांबुवंतांचे खूप मंदिर नाहीये तिथे, एकच मंदिर आहे हे
लागा सर. इथं इथं फुलं.
लावते ना.
जांबुवंतांचं. तर बघा, दर्शन घ्या तुम्ही सगळे, प्रसाद घ्या.
ए बसून सामान. ए, बसून बसून या खाली. खाली बसून.
इथं बसून यावं लागतं हाईट ज्यांची आहे त्यांना, कारण खूप हे.
आम्हाला माहिती सांगा ह्या देवाची.
उठ नको, उठ नको, उठ नको.
नाही नाही नाही. उठ.
पाय पडा.
केसांना
इकडे पुढे.
कुणाला लागलं?
मला लागले, आईला लागले. इकडे.
आम्हाला माहित होतं. नाही.
फोटो काढा बस का.
इतिहास ना.
महाभारत ऐकला कोणी? महाभारत ऐकलं का? महाभारत.
हो.
सगळ्यांनी ऐकले.
पोथी.
हो हो.
महाभारताची.
ऐकली पण लक्षात नाही आली.
हा, कोणाला लक्ष माझ्या नाही राहत बरं का? या महाभारतात लिहिलेलं जामंताचं, बरं का? बरं का?
हा, सांगा महाराज.
ऐका ऐका.
हे जामवंत कोण आहे? अस्वल आहे.
हो हो.
हा, याच्या पाठीमागा भुयार आहे. याच्या जामवंताच्या मागं भुयार आहे.
आणखी भुयार आहे का?
हा. ते कोणाला रस्ता नाही तिकडून कोणाला. पॅक आहे आणि वरती डोंगर आहे, गळत बिळत नाही काही, साफ केली बरं का? आणि मग श्रीकृष्ण माहिती आहे का?
श्रीकृष्ण, हा.
हा हा जामवंतानं मणी चोरून आणला होता.
अरे हा, मणीची गोष्ट आहे आम्हाला.
शमंतिक मणी. शमंतिक मणी म्हणजे का त्याचा उजेड पडतो या जगामध्ये.
हा.
तो मणी. मग श्रीकृष्ण म्हणे आपलं मणी काय झाला, आपलं मणी झाला. मग मणी, अरे बाप, मणी त्या आसोळानं चोरून गेला म्हणे.
हा.
बरं का? म्हणजे जामवंत म्हणे आणि चोरून गेला म्हणे. आणि मग याचा शोध करायचा म्हणे. मला नाही डोंगर बिंगर झाडी झुडी हे ते आता काही राहिली नाही झाडी जास्त.
हा.
पहिले खूप झाडी डोंगर, हे डोंगर आमच्या भागाला पाहिला आहे का? तसेच जाऊ कडे डोंगर आहे बरं का? आणि मग शोध करीत करीत आला आणि जाऊन तो महाराज तिथं झोपलेले, पण अशा मस्त वाटत होता, वाटात झोपलेले. एवढंच भयालं हे, एवढं हे दरवाजे बिरवाजे काही नव्हते याला, फक्त असं भयाल होतं, असं असं गोल भयाल होतं बरं का? मग त्याची बायको आली आतमध्ये, पाळणा वेळा होता बायको जामुताची. मग ते अस्वल झोपला, ऐका, अस्वल झोपला, त्याची बायको आली म्हणजे कोण आला म्हणे आपल्या इथं? हा नवीनच दिसतं म्हणे. अरे बा, तिनं ओळखलं नाही जगातला राजा आहे म्हणून, श्रीकृष्ण आहे म्हणून. मग म्हणे अरे बाबा पोरा, ए पोरा, तू याला उठू नको, याला जाई करू नको, तुला तो मारून टाकीन. आता तिला काय माहीत मी कोण आहे म्हणून. मग त्याची त्याची लढाई झाली ना, त्या लढाईनं एक कितीक महिने कितीक साल लढाई चालू होती. त्या लढाईनं घाम आणा नदी झाली एवढी, आता एवढीची एवढी झाली. <laughs> ती नदी आमच्या जामखेडून गेली.
कुठे आहे ते नदी? बरं.
जामखेडून गेली नदी. तिला घामावंती म्हणते, घामावंती.
पुढे.
पण असे लपून बसलेले म्हणतात त्याला, हे काय लपून बसले होते.
हा मग हे काय लपून नाही बसत. हा.
युद्ध झालं बा, हा, हा,
युद्धाच्या अगोदर लपून बसले होते.
हा, 2-3 महिने युद्ध लागलं. हा, हार कोणाची झाली?
हा. हा, जाऊन त्याची हार झाली.
मग ते
हा, मग ते स्यमंतक मणी आणला आणि कृष्णाच्या त्याची पोरगी दोघीचे लग्न लावून टाकलं आणि त्या मणी देऊन टाकला.
जामवंताची मुलगी आहे का श्रीकृष्णाची पत्नी?
हा, जामवंती.
नाही नाही.
हा.
श्रीकृष्णाची पत्नी आहे.
हा, पुढं पाहणार ते मंदिर लहान लहान आहे ना, विठ्ठल रुक्माईचे.
राधा.
थांबा, सांगते मी.
जामवंताची पत्नी, श्रीकृष्ण, ते पुढं लहान लहान मंदिर बांधले ना, ते पुढे वाचायला ते सगळं वाचून काढलं.
बरं, आता ही मूर्ती असे बसलेली जी आहे ते तयार केलं का नंतर कोणी?
हा. नाही नाही, अरे 1 क्विंटल त्याचा हे निघाला शेंदूर. किती?
1 क्विंटल.
1 क्विंटल. हे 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 देव बी एवढा देव होते, एवढा बी.
पुढे ये ना.
घेतलं घेतलं.
त्याचा बी शेंदूर निघाला याचा.
हा, इकडं तो पुढे ये.
जामवंताचा निघाला, जामवंताचा 1 क्विंटल भरला. मग तो पैठणच्या याच्यात देऊन टाकला गंगेत.
मूर्ती.
ते तुला फोटो काढायला काढ नाही सगळं.
मोठा इतिहास आहे म्हणायचं.
घेतला घेतला.
इथं एक
इथे येऊन काढ.
घेतला घेतला.
इकडचं निघत नाही.
पुढे येऊन काढा.
घेतलं की.
पुढे येऊन काढा, काढा, काढा इकडे.
पॉज कर, बस झालं. आद्या जन्मामध्ये, आधीच्या जन्मामध्ये जांबुवंताला श्रीकृष्णानं शब्द दिला होता, तुझा वध करून तुला मुक्ती देईन म्हणून.
हा, आधीच्या जन्मातलं आहे ते.
राधा आणि, नाही नाही, राधा आणि हिनं रेणुका है ना? कोण आहे दुसरी बायको?
बाई दगड
तिनं फक्त नावर आहेत मेन, पण बाकीच्या किती बायका त्याच्या?
बघ.
108 बायका वाटलं.
इकडे कुठं आला तुम्ही आता?
अरे दगड बघ ना.
ही बघायचंय का?
पार्वती.
आहे का व्हिडिओ मध्ये फोटो काढायला सोय.
थांब थांबा. हम्म हम्म. आता आमचं दर्शन झालेलं आहे, तर निघायची वेळ आहे. तर एकच मिनिट बाप्पा, थोडंसं मंदिर तुम्हाला मी एक्सप्लोअर दाखवते. हे इथं रामाची फोटो लावलेली आहे. हे बघा, मंदिर इतकं सुंदर आहे हा मंदिर.
हा इतिहास म्हणून सांग ना जामीवंताचा इतिहास.
आता इथे पूर्ण जांबवंताची जी रिअल स्टोरी आहे त्यांनी थोडीशी सांगितली आहे, पण इथं तुम्हाला जर जांबवंताची स्टोरी ऐकायची असेल तर इथे पूर्ण लिहिली आहे. तुम्ही जेव्हा इथं याल जांबवंताच्या मंदिरामध्ये अंबड तालुक्यामध्ये, तर तुम्ही इथे वाचाल पूर्ण पूर्ण लिहिले त्यांनी कसं वध केला, काय केलं, सगळंच. बापरे, असं व्हिडिओ घेणं खूप कठीण आहे.
किती छान आहे.
बघा बाहेरचं वातावरण किती सुंदर आहे, बापरे मस्त आहे. हां चला चला. हां जय.
चला. इथे आम्ही जाताना थोडंसं लक्ष दिलं तर इथं महादेवाची पिंड स्थापित आहे. शिवशंकर शिवशंकर शंभो शांब सदाशिव शिवशंकर. हा, तेव्हा ते महादेवाची पिंड आहे तिथं साईडला, तुमच्या साईडला, उजव्या हाताला, डाव्या हाताला. ज्यांना गुडघ्यांचा त्रास आहे त्यांना 4-5 पायऱ्या सुद्धा उतरणं होत नाही बघा.
एवढं तर बरं वाटत उतरायला येलंय.
तुला कुठं कंट्रोल करायला की नाही हेच नाही. पदोपद. चला चला चला, उशीर होतोय, चला. Go get inside, come on, चला लवकर.
जागेसाठी भांडण करू नका.
चला लवकर, आपल्याला पुढे बरेच लोकेशन कॅप्चर करायचे. चला बरं.
Oh my God.
आपल्या
हा चला आई बसा. हा चला, कडेला बस दे का, तिकडनं जा तू.
आवाज थोडा कमी करा.
सोनिया आकसनावा तेनो.
आवाज कमी कर. जाऊ दे, किती करते.
जामवंताचं मंदिर बघून पुढे जाणार.
कनेक्टिंगच असते.
हे फुलं ह्या साईडला फुलं इतके सुंदर आहेत.
नाही होते.
डोंगर.
जाऊ दे.
निघालो आपण वापस.
होईल का?
वापस नाही.